रैवास तेरे
रैवास तेरे स्नान पै केल्या हो.
अपतपने वारी मोरया दर्शन
द्या मोरया
दर्शन जन्म परिकृती जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती मोरेश्वरा.
देवा
अव सुंदर मस्तके हो मुकुट यशाजी राळ विशाळ कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळकवारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख गदंत शोभत आहे जडिले रत्ने माणक भरवे सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
आओ
भुज मंडित हो शोभते आयुध रे परुष कमळांकुश हो मोदके पात्र भरे अमृत फनागर सोंड शोभित यावरे मुषक वान तुझे देवा मुषक वान तुझे लाडू भक्षण करे देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अवनोद कंठी माळ यत वैशोज्वळ तायेत मिरवत असे तेजडा निर्मळ दाई दुई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरी मेरवे सुगंध नाभिमंड सुरेख विद्या किरांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुकुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तुळाकार गोटी टाटाचे यशोज्वळ पाऊले काय वर्णू अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औचरणी तोडरवाके अंदोनांसाजीरा रत्न सिंहासनी ओ ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यरदारा गोसावी दास तुझा Morya Gosavi Das तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अहो अनुपम्य दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुंडे त्रिपुंड रखियेला मृगनाभी लल्लाटे मुखबा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठे देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवतुत्तर मुक्तमाळा पुष्पहारुवते अजानु बहुदंड बाईवट शोभते डोलते चारिभुजा दशांगल मेरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बापा मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवतुझे दोद तुझे वरे उठी पाताळ विचित्र नागबंध शोभेना भिमंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जळाल देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओ वाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अहो मेखळ्या रत्न जडित जानुजांगी नागर्या पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंधुवाकी साजिऱ्या तोड रुळ ताते महादा सोरा पावले काय वर्णो देवा पावले काय वर्णो तेज लोपल्या तारा देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवयोग्या ध्यानी गम्य सिंहासनी गणपती उभ्याचारी शक्ती सामवेद सवेदे घालते विंजनवारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा धोंडी राजा. जय मूषकध्वजारती ओ वाळीन अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. धार चक्र नृत्य मांडिले तोर मांडिले तोर ता श्रुते मृदंग टा श्रुते मृदंग वाजते गंभीर ब्रह्मा विष्णू आणि उभे शंकर उभे शंकर निर्गुण ब्रह्म कवणा निर्गुण ब्रह्म कवणा न कळेचे पार जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. नित्य करिता शेष करी डळमळ करी डळमळ. कूर्म लपविमान कूर्म लपविमान राहे निश्चय. बाहे वराह दाडा उपड समूळ पाहे समूळ. गिरे गिरे बावरे देत गिरे गिरे बावरे देत सप्तही पाताळ. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव जय ते आकाश तडके दारुण तडके दारुण. गड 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 गर्जे गड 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 गर्जे गर्जे गगन. चल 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 पृथ्वी कापे त्रिभुवन कापे त्रिभुवन. दिग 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 नृत्य दिग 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 नृत्य करी गजानन. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. तेहतीस कोटी देव वर्णिता सीमा वर्णिता सीमा. परमानंद पूर्ण परमानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा. अगणित गुणसागर भाळी चंद्रमा भाळी चंद्रमा. नातोडे सुरवरा नातोडे सुरवरा नकळे महिमा. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निरूपा. जय देव जय देव. ऐसे तांडव नृत्य झाले अद्भुत झाले अद्भुत. हरिहर ब्रह्मादिक हरिहर ब्रह्मादिक उभे तटस्थ. Morya Gosavi योगी ध्यानस्थ योगी ध्यानस्थ. एकरूप होऊन ठेले एकरूप होऊन ठेले द्वैत्वाह द्वैत. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. झाले पूजा उधळू आरती उधळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी कुसरी.
करीतो
कैसी पूजा तुझे कैसी पूजा तुझे न कळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उधळीले दीप मनोमानसी मनोमानसी.
सुखे निद्रा मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचले कोसरी रचले कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते न कळे लौकिके न कळे लौकिके. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत ध्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे न कळे मानसे न कळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांसी. मोरया गोसावी म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवनाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केले आरती केले आरती. सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली
माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझे मयुरेश्वर माऊली. भजना हालो नमितो दुडुदुड भजना हालो नमितो.
धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाना प्रेम पाना
फुटला हाजी वत्सा परिधावनी येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची सकल संकटे हरो आमुची गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. शिव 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 काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो शिव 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 शिव. द्वादश वर्षे क्रीडा करुणी द्वादश वर्षे क्रीडा करुणी बालपणाची ती गेली वाया हो शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो शिव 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 शिव. तरुणपणामध्ये गणना सरली तरुणपणामध्ये गणना सरली इंद्रिय गलित झाल्या हो शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो शिव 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 शिव.
व्यर्थ आयुष्य
गमुनी जासे व्यर्थ आयुष्य गमुनी जासे तू सोडून आपली नरकाया हो शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो शिव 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 शिव. यासाठी साधन करी आता यासाठी साधन करी आता धरणी धराचे जोडून पाय हो शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो शिव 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 शिव. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नरायसे करणे धनिद्रा देवा तारी धरा देवा तारी धनिद्रा देवा तारी. माझ्या मोर्या मोर्या बाप्पा करा तरी राया पवना तरीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पाय घड्या तरी वरी गोमटी या जगजटी जातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
घेऊन या
हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक त्यावरी सुमन सुगंध साजरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुंबर गायन सुस्वर गाता ते अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे म्हणे नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण दान बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशी राज सतांबोल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला त्याचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परीत्या अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिता ते नरनारी पार्वती लोणौतरी जो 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 रे ऐसा पाळणा गाहिला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे. शब्द आकाशी राहिला वायू निश्चल जाहला. तेज टाकले दाहकत्व आपे सोडे अधकत्व. धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार. मन झाले निरंजन देवे लावले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा पुरुष सिद्धनायक धुंदी मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया. तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. आओ मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येतून झाला भजन आता करीतो नमन द्या परसा ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुत्पुरुषी करणे सेवावी अम्मा साज्ञा द्यावी धनधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु मोरया गोसावी महाराज की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.